नमस्कार मी खंडेर आहे आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापाशी आल्यानंतर असा प्रकरण समोर आलेला आहे की आज दिनी संत श्री केतय्या स्वामी महाराज यांच्या जयंतीनिमित्त बिलोली शहरातील काही समाज बांधव हो या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकावरती हार अर्पण करण्यासाठी आले असता त्यांना अशा कठोर सामना करून पुढे जावा लागला की आपण पाहू शकता या ठिकाणचं दृश्य शहरात महाराष्ट्राच्या आराध्य देवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर गुलोली शहराच्या वतीने बांधण्यात आलेल्या या नारीच्या बांधकामाच्या समोरच शहरातील इतर त्या वस्तीमधून सांडपाण्याची व्यवस्था न झाल्याकारणाने आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुस्तार अभिवादन करण्यासाठी गुरु समाजातील समाज बांधव होते त्या समाज बांधवांना आज या घरीच्या साम्राज्याचा सामना करावा लागला गुलुली शहरातील सुधार नागरिक व विरोली नगरपालिकेचे प्रशासनाचे अधिकारी या सर्वांना आदरणीय साईनाथ भाऊ खंडेराय यांनी वारंवार वार विनंती करूनही इथे खाण्याचे साम्राज्य संपुष्टात आणता आले नाही तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर सांडपाण्याची व्यवस्था न झाल्याकारणाने इथं चिखलाचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे तर विलोली शहरातील सुद्धा नागरिक व प्रशासनाला आम्ही विनंती करतो की या चिखलाच्या सुशोभीकरण आणि या सांडपाण्याची व्यवस्था